या विजयाचं श्रेय देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आहे. या विजयाचं श्रेय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्या या पनवेलकर जनतेला जे जे काही दिलंय ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो. या विजयाचं श्रेय देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आहे. या विजयाचं श्रेय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकारनं आम्हाला ज्या या पनवेलकर जनतेला जे जे काही दिलंय ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो. ज्यांच्यामार्फत आम्ही पोहोचवलं ते सगळे आमचे महायुतीचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं विशेषत्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य जनता की ज्यांनी आमच्या कामावरती आणि आम्ही देतोय त्या शब्दावरती विश्वास ठेवला आणि आम्हाला खात्री आहे की आमचे निवडून आलेले सर्व नवीन नगरसेवक हे आपल्यावरती ठेवलेला विश्वास हा सार्थ करून दाखवतील आणि या महायुतीचा हा कर्तृत्वाचा आलेख अधिकाधिक उंचावत राहतील.
शिवसेना महा शिवसेना भाजप महायुतीची सत्ता यावेळी उलटून टाकणार असा विरोधकांनी चंग बांधला होता, मात्र तो यशस्वी झालेला नाही. काय बोलाल?
खरं तर आपण पाहतोय की या निवडणुकीच्या माध्यमातून मतदारांनी तर स्पष्ट कौल दिलेला आहे. आता जे विरोधक निवडून आलेले आहेत त्या विरोधकांना शुभेच्छा देऊ आपण की ते या ठिकाणी निवडून आलेत. एका पक्षाचा उमेदवार दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आले, दुसऱ्या पक्षाचा पहिले एका आणखीन एका पक्षाच्या चिन्हावर निवडून आले, तर त्यांना आपण शुभेच्छा देऊ. आम्ही ज्या सर्वसामान्य जनतेला कौल मागितला त्या सर्वसामान्य जनतेचा आमच्यावरती विश्वास आहे, त्याचा खरंच आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. आज या ठिकाणी आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय रामदास शेवाळेजी हे निवडून आलेले आहेत. त्यांच्याबरोबरीनं शहराध्यक्ष त्यांचे कळंबोलीचे तुकाराम सरक यांच्या पत्नी या देखील ते निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादीचे दोन उमेदवार निवडून आले. आमचे प्रभाग क्रमांक नऊमध्ये महादेवमध्ये, दहामध्ये विजय खानावकर या सर्व आणि भाजपच्या सर्व उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादीमध्ये वाद चालू आहे, मात्र आपल्या इथं महायुती कायम आहे, काय सांगाल?
मी याचं श्रेय आमच्या सगळ्या नेत्यांना देईन की त्या नेत्यांनी आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद दिला. अनेक वेळेला अशा पद्धतीची युती म्हटलं की कार्यकर्ते आग्रही असतात, आम्हाला जागा मिळाल्या पाहिजेत याच्यासाठी, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्या पद्धतीनं आम्हाला आमच्या नेत्यांनी पूर्ण ताकदीनं याच्यासाठी पाठिंबा दिला त्यांचं खरं तर हे आम्हाला दिलेला आशीर्वाद आहे. मी त्या सर्व नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
अशाच प्रकारचं गणित रायगड जिल्हा परिषदमध्ये भविष्यात चालेल का?
आता या येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका आम्ही एकत्र लढवल्या पाहिजे अशीच भावना आहे. अर्थातच त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सगळ्यांचं एकमत होणं हे आवश्यक आहे. काय होते पाहूया.